श्री गुरुदत्त शुगर्स एकरकमी विनाकपात पहिली उचल 3150 रुपये प्रतिटन दर देणार, चेअरमन माधवराव घाडगे यांची माहिती. गुरुदत्त शुगर्सने नेहमीच उच्चांकी ऊस दराची परंपरा कायम राखली आहे. गळीत हंगाम 2024-25 मध्ये कारखान्यास गाळपास येणाऱ्या ऊसाला प्रतिटन पहिली उचल 3150 रुपये विना कपात देणार आहे. तसेच हंगाम समाप्तीनंतर FRP नुसार जो दर निघेल तो शेतकऱ्यांना देण्यास गुरुदत्त शुगर्स बांधील असल्याचं कारखान्याचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाडगे यांनी सांगितलंय. कारखाना कार्यस्थळावर आज तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी कारखाना लवकर सुरू करावा अशी विनंती कारखाना व्यवस्थापनाला केला. त्यांची दखल घेत चेअरमन माधवराव घाटगे यांनी पहिली उचल विनाकपात प्रतिटन 3150 रुपये जाहीर करून शनिवारपासून ऊसतोडी देऊन हंगाम सुरू करत असल्याचं जाहीर केलं. पुढे बोलताना श्री घाटगे म्हणाले, गेली 20 वर्ष गुरुदत्त शुगर्सने शेतकरी हा केंद्रस्थानी ठेवून यशस्वी वाटचाल केली. अनेक अल्पभूधारक शेतकरी व ऊस उत्पादक शेतकरी यांच्या जीवनात आर्थिक स्थिरता आणण्याचं काम कारखान्याने केलंय. शेतकरी व कारखाना ही रथाची दोन चाकं असून दोन्ही व्यवस्थित चालली पाहिजेत. ऊसदराच्या बाबतीत गुरुदत्त शुगर्स नेहमीच आघाडीवर राहिलाय. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी उत्पादन वाढीसाठी कारखान्यानं अनेक ऊस विकास योजना राबवल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या एकरी ऊस उत्पादनात वाढ झाली आहे. योग्य नियोजन, काटकसर व स्वच्छ आणि शेतकरी मुख पारदर्शी कारभार यामुळे कारखान्याचे अनेक उपक्रम देशपातळीवर चमकलेत. त्याचं सर्व श्रेय ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जातं. कारखान्याने शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता देण्यासाठी व त्यांच्या कुटुंबियांचा आरोग्याचा विचार करून अंतिम टप्प्यात ऊस पुरवठा करणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना किसान कार्ड ही योजना सुरू केली आहे. या योजनेला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे सुरू होणाऱ्या गळीत हंगामात सर्व शेतकरी यांनी आपला ऊस श्री गुरुदत्त कारखान्यास पाठवून सहकार्य करावं असं आवाहन यावेळी श्री घाटगे यांनी केलंय. यावेळी एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे, कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, दिलीप मानगावे, संचालक शिवाजीराव माने देशमुख, बबन चौगुले, अण्णासाहेब पवार, शिवाजी सांगले व तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.